अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार, श्रावण महिन्यातला शुक्रवार आहे आणि आज जीवतीची पूजासुद्धा करत असतात. त्याचबरोबर आज श्रावण महिन्याचा शुक्रवार आणि दुर्गा अष्टमी हा संयोग आलेला आहे. तर दुर्गा अष्टमीची पूजा कशी करायची, आपल्या कुळाचा उद्धार होण्यासाठी आईची महिन्यातून एकदाच, आपल्याकडून जर आपल्यापाशी वेळ जर कमी असेल तर महिन्यातून एकदाच एक दुर्गा अष्टमी आईची करायची असते. तिने आई आपल्याला भरभरून देत असते. तर ती कशी करायची, तर आज मी या व्हिडिओमधून आपल्याला सांगणार आहे की आपली कुळदेवी माहीत नसेल तर काय करायचं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये किती कुळ कुळदेव्या आहेत, तर त्याच्यापैकी एक आपली असू शकते हे आपल्याला कसं कळेल, तर या प्रकारची माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि आपल्या मुलांना जर नोकरी लागत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, मुलांचे लग्न होत नसतील, लग्न झाले तर त्यांना मुलाबाळ होण्यासाठी अडचणी येत असतील, तर नक्कीच तुमच्यावर कुलदेवतेचा काहीतरी कोप झालेला असतो, हे तुमच्या लक्षात यायला हवे. तर काय करायचं, दर पोर द दर एका महिन्यामध्ये दुर्गा अष्टमी असते, तर त्या दिवशी काय करायचं, सकाळी असं चौरंग टाकायचा, खाली रांगोळी वगैरे काढायची, एका साईडला दिव्यासाठी जागा करून घ्यायची, तिथे दिवा प्रज्वलित करून घेऊ आपण. तुम्हाला शक्य झालंच तर तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावा. शुद्ध तुपाचा दिवाच का, तर तेल, सोयाबीन, शेंगदाणा, तीळ अशा कळ धान्यापासून बनल्या जाते. तर तूप हे गाईचं असते आणि धर्मामध्ये, शास्त्रामध्ये गाईला हे खूप महत्त्व आहे. दिव्याची सर्वप्रथम हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची. कोणतीही पूजा करत असताना आपण अग्नीच्या साक्षीने पूजा करत असतो, त्या कारणानं पहिले सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्याला एक फूल, अक्षदा, गंध, हळदी कुंकू व्हायचं आहे. आता आपण सर्वप्रथम अष्टदल काढणार आहोत. थोडेसे तांदूळ घ्यायचे, इथे अष्टदल काढायचे आहे म्हणजे आठ पाकळ्या या पद्धतीने.
आठ पाकळ्यांचं फूल, त्याला आपण अष्टदल म्हणतो. त्यानंतर त्या अष्टदलाची हळदी कुंकू वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आईचं आसन असतं हे अष्टदल. त्यानंतर आपल्याला असा कलश घ्यायचा आहे. शक्यतोवर तांब्याचाच घ्या, आतून स्वच्छ असावा, आतून त्याला काही कचरा, काडी कचरा वगैरे चिकटलेला नसावा. या पद्धतीनं त्याला पाच आड्याचा पांढरा दोरा बांधायचा आहे, तो इथे ठेवायचा आहे. आता आपण कलश स्थापना करण्यासाठी त्याच्यामध्ये एक नाणं, एक सुपारी टाकणार आहोत, हळदी कुंकू टाकणार आहोत आणि पाणी टाकायचं आहे. आणि त्याला चारी दिशाला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावून घ्यायचे आहे. पहिले पूर्व, नंतर पश्चिम, नंतर उत्तर आणि नंतर दक्षिण या पद्धतीने आपण कलशाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक फूल वाहायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जर खाऊचे पानं असतील तर पाच खाऊचे पानं लावायचे आहे, नाही तर आंब्याचे पाच पानं आपल्याला पाच, सात, नऊ याप्रमाणे आपण या कलशाला पानं लावू शकतो. तर मी आंब्याचे पानं लावते, कारण तर मी हा कुलदेवतेचा घट आहे, तर हा आपण शुक्रवारी मंगळवारी बदलू शकतो. तर खाऊचे पानं शक्यतो लवकर खराब होतात, तर त्या कारणानं मी हा आंब्याचे पानं त्याच्यासाठी लावणार आहे. कधीकधी मी दुर्गाअष्टमी ते दुर्गाअष्टमी माझं व्रत असते, तर त्या पद्धतीने मी डायरेक्ट दुर्गाअष्टमीलाच घट बदलते, म्हणून मी त्याला आंब्याचे पानं लावत असते. आंब्याची पानं लवकर खराब होत नाहीत. अशा पद्धतीने आपण आईचा घट दर अष्टमीला मांडू शकतो. हळदी कुंकू लावून आईची यथासांग पूजा करून घ्यायची. आपल्या आईची पूजा होणे खूप आवश्यक आहे आपल्या घरामध्ये. बेलाचे पान होते माझ्याकडे, ते पण अर्पण करायचे श्रावण महिना असल्यामुळं. आणि आपल्याकडे ही मूर्ती असते आईची, तर तिला आपण श्रीसुक्ताने अभिषेक करत असतो.
तर आजच्या धावपळीच्या जगात स्थलांतरामुळे नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने अनेक कुटुंबामध्ये आपल्या कुलदेवतेविषयी माहिती नसते व त्यामुळे कुलदेवीची सेवा होत नाही. आपल्या कुलदेवतेची सेवा म्हणजेच आईची सेवा करणे किती आवश्यक आहे हे आपल्याला माहीत असेलच. आईची जर सेवा केली तर भरभरून आपल्याला प्रत्येक गोष्टीत यश मिळत असते. तर आईची सेवा आपण आपल्याला कुलदैवत माहीत असेल तर करू शकतो किंवा मग करू शकत नाही, तर मग काय करायचं? साडेतीन शक्तिपीठं आहेत. तर तुळजापूर, माहूर, त्याच्यानंतर वणीची आई आणि कोल्हापूरची माता लक्ष्मी माता, तर ते अर्धशक्तिपीठ आहे. तर यापैकीच एक आपलं कुलदैवत असते. जवळच्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जायचं, तिथे सर्वांच्या नावासहित आपल्याला कुलदेवता आपली कोणती आहे, गोत्र कोणतं आहे या पद्धतीची सगळी माहिती शिवरायांच्या कालीन लिहून ठेवलेला तो धर्मशास्त्रातील ग्रंथ आहे, त्याच्यात आपल्याला ती सगळी माहिती तिथे मिळून जाईल. तर तुम्ही एकदा अवश्य तिथे जाऊन पहा. आता यानंतर सेवा काय करायची, तर मी हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असते. एक होत नसेल, मराठी आहे तर आपण वाचू शकतो, स्त्रियाही वाट वाचू शकतात. मराठी दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण करायचे असतात, नवरात्रात करायचे असतात, दर दुर्गा अष्टमीला करायचे असतात. आणि तुमच्याकडून जर होत नसेल तर रोज एक किंवा दोन अध्याय याप्रमाणे सुद्धा तुम्ही आईची सेवा करू शकता. तर याने आपल्या घरात भरभराट होते, आई लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला सगळ्या गोष्टी मिळू लागतात. तर आईची सेवा आयुष्यात खूप महत्त्वाची असते. तर हा जो सप्तशृंगी ग्रंथ, हा जो दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे तर तो मार्कंडेय ऋषींनी लिहिला होता. जी मार्कंडेय ऋषींना आईसाहेब युद्धानंतर विश्रांतीसाठी सप्तशृंगी गडावर आल्या असताना सर्वांना सेवा करण्यासाठी स्वतः आज्ञा करून लिहावयास सांगितलेला तीच ही दुर्गा सप्तशती आहे. त्याचबरोबर नवार्णव मंत्र दिला. आता नवार्णव मंत्राची एक माळ जप तुम्ही करायचा आहे आजच्या दिवशी. तर नवार्णव मंत्र कोणता? ओम ऐं प्रीम क्लीम चामुंडाये विच्चे. तर हा नवार्णव मंत्र आहे. तर या नवंत्र नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा असतो.
आणि दुर्गा सप्तशती पाठ संस्कृतमुळे संस्कृतमु संस्कृतमध्ये अस असला तर स्त्रियांना वाचता येत नाही, तर हा मराठीत आहे, जो आपल्याला दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणीत हा ग्रंथ आहे. तुम्हाला जवळच्या केंद्रात हा ग्रंथ मिळून जाईल. याची किंमत चौसष्ट रुपये आहे, मी घेतला होता तेव्हा, आता माहीत नाही. तर रोजच आपण आपल्या कुळदेवीच्या भेटीला नाही जाऊ शकत, तर महिन्यातून एका दुर्गाष्टमीला तुम्ही या पद्धतीनं आईचा मानसन्मान करून पूजा करू शकता घरच्या घरी. आणि वर्षातून एकदा तरी आईच्या भेटीला जाणे खूप आवश्यक आहे. आपली स्वतःचीच आई जर आपण तिला बोललो नाही तर भेटलो नाही तर तिच्या मनात कुठेतरी खंत राहते. आणि आपले मुलं कोणते आहेत हे आपल्या आईला लक्षात राहण्यासाठी आपल्या कुळाला जी देवी दिलेली आहे तिच्या भेटीला जाणे खूप आवश्यक आहे. तिच्या लक्षात येते की हे आपले मुलं आहे, यांचे सर्व कार्य आपल्याला करावे लागणार आहे, यांच्या कार्यासाठी आपल्याला तत्पर राहावं लागणार आहे. तर आई वेळोवेळी आपल्या कार्याला मग तत्पर राहत असते. तर श्रीसूक्त काय करायचं घेताना या तीन बोटांनी आईला असा कुंकाचा अभिषेक करून श्रीसूक्त घ्यायचं असते. जर तुम्हाला श्रीसूक्त येत नसेल तर तुम्ही कुळदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करून आईला सात वेळेस कुंकू किंवा नऊ वेळेस कुंकू वाहा. तर अशा पद्धतीने तुम्ही कुलदेवतेचा मान सन्मान करायचा असतो. त्यानंतर हे चौसष्ट योगिनी यंत्र आहे, याने घराला नजर लागत नाही. रोज आपल्या घरात कोणी ना कोणी येत जात असते, तर या चौसष्ट योगिनी यंत्राची आपल्याला पूजा करायची असते दुर्गा अष्टमीच्या दिवशी. हेही तुम्हाला केंद्रात मिळून जाईल. हे आणायचं, याला स्वच्छ गोमूत्र, पंचगव्य, त्यानंतर दूध, तूप, दही याने त्याचा थोडं थोडं लावून असं स्वच्छ पुसून घ्यायचं. हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप, कापूर ओवाळून त्याची पूजा करून घ्यायची आणि तुमच्या घरात अशा प्रकारे लावायचं ज्यावर येणाऱ्याची नजर पडेल. अशा प्रकारे हे चौसष्ट योगिनी यंत्र लावायचं आहे. खूप प्रभावशाली उपाय आहे हा. नजर बाधा घराला लागत नाही, घराचे कोणतेही प्रकारचे कोणतेही कामं अडत नाही, सगळे कामं मार्ग लागतात. तर तुम्ही मंदिरावरही असं लावू शकता, कारण मंदिराला नजर लागली तर तुमच्या पूर्ण घराला नजर लागते. त्यामुळं मंदिरालाही तुम्ही हे चौसष्ट योगिनी यंत्र लावू शकता, घरातही तुम्ही लावा. हे फक्त दुर्गा अष्टमीच्या दिवशीच आणायचं असते, त्या दिवशीच त्याची यथासांग पूजा करून ते लावायचं असतं.
तर आजचा असा होतो आजचा व्हिड असा होता आजचा व्हिडिओ. माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.